मुंबई तवसाल. अरे तीच मुंबई तवसाल आलेली रे बाबा.
त्याच्या सेपरेट घे.
काय टाकू? पप्पा तुला जातो.
थांब जरा, कोण जाताना जा.
दादा एवढा भात कोण खाणार नाही शंभर टक्के. मंडळी सर्व जेवायला बसले. इकडं आपला कोकणचा वेद, इकडं आपला दादा आहे, तिकडं आयुष दीपेश आहे तिकडं. दादा चिकन कसं झालंय?
दादा सांग.
हा रावडी झाले चिकन.
रावडी जा. पिशवी घेतलीस?
मित्रांनो सकाळचा टाईम आहे आणि आपण थोडा वेळ आता ब्रेकफास्ट करतोय. सकाळचा ब्रेकफास्ट बघा, आपल्याकडे सुकट आहे, लेपची सुकट आहे आणि मस्त नाचणीची भाकरी आहे. तुम्ही सुद्धा या नाश्ता करायला सकाळच्या टायमाला. दादा पण नाश्ता करतोय. दादा कसा वाटतोय गावाकडचा नाश्ता आपला?
नाचणीची भाकरी आहे आणि सुकटाचा रसा आहे.
गावाकडची हा नाश्ता, फेमस नाश्ता खरंच.
कोकणाचा फेमस नाश्ता.
व खरं तर बघायला गेलो तर आपण कोकणामध्ये हाच नाश्ता आपला भेटेल. कोलिम भाकरी म्हणा किंवा सुकट भाकरी म्हणा किंवा पेज म्हणा किंवा आंबील म्हणा, हे आपल्या कोकणाकडे गावाकडे अशा नाश्त्याची पद्धती आहेत.
वय वय.
गणपती बाप्पा मोरया. मुंबई तवसाल. अरे तीच मुंबई तवसाल आलेली रे बाबा. हे आपली मुंबई तवसाल एसटी गेली, दादा गेला <coughs> आबलोलीला. आपण चाललोय तवसालला, या मार्गाने जाणार आहे आपण. तर मित्रांनो आता आपण पोचलोय तवसाल गावामध्ये. तवसाल जयगड फेरीबोट जाणारा मार्ग हा. इकडं हा तवसाल गाव आहे आणि आतमध्ये इकडं आतमध्ये रस्ता जातो तो फेरीबोटकडे जातोय आणि हा रस्ता थेट जातोय आपल्या मार्गाकडं, आपल्या आबलोली मार्गाकडं. आपण आता तवसालला पोचलोय. नमस्कार मित्रांनो, माझं नाव शुभम बारसकर, मी कोकणी शुभम. हे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून समजला असेलच. खरं तर झाले दोन दिवस आपल्या गावाकडं, आपल्या घरी मुंबईतून पाहुणे आले आहेत.
चालूच नाही केलं.
आणि पाहुणे बघा हे आहेत, हे दादा आहेत आणि त्यांचं हे छोटं बाळ.
हे दोघं जण आपल्या गावाकडे पाहुणे आलेले आहेत मुंबईवरून खास आपल्याला भेटण्यासाठी.
तो बनवूया.
शनिवार रविवार आहे त्यासाठी आलेत आणि त्यांना घेऊन आला आपला मोठा भाऊ म्हणजे सख्खा चुलत भाऊ आपला संकेत बारसकर, त्यांना गावाकडे घेऊन आलं.
आणि एक ब्लॉकर आहे छोटासा.
आणि आज रविवार आहे, त्यानिमित्तानं आज आमची नदीवरती पार्टीचा प्लॅन झालेला आहे.
नमस्कार मित्रांनो, मी आहे
सो आपण आत्ता गेलो होतो तवसालमध्ये आणि दादा संकेत आणि यश गेले होते आबलोलीमध्ये, सर्व मटेरियल आणायचं होतं चिकनचं, ते आणण्यासाठी गेले होते. आणि आपण तवसालहून आलो आणि ते दादा वगैरे आहेत ना ते गेले आता नदीवरती आणि आपण आता पाठीमागे आहे. सो आपण आता चाललो आहे नदीवरती. हे बघा, हे छोटं ब्लॉगर आहे, तुम्हाला मी काल स्टोरी टाकली होती त्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळालंच असेल. हे छोटं ब्लॉगर ते बघा ब्लॉग बनवत आहे तिकडं आणि त्याचे पाठी पप्पा आहेत. सो आम्ही आपण तिघंजण आता चाललो आहे नदीवरती. बाकी खाली मंडळ आहेत आपले, आयुष आहे, दीपेश आहे, यश आहे, दादा आहे, बघू अजून कोण आहे काय. चला आपण आता थेट चाललोय नदीवरती, बघूया कितपत तयारी झाली आणि काय चाललंय ते.
तर नदीचा आपण थोडासा चालत आलो.
आपण आता ऑलमोस्ट येऊन पोचलो नदीवरती. तर इकडे बघायला आपला तो गेल्या व्हिडिओमध्ये जो लोकेशन आहे आपला, म्हणजे गेल्या व्हिडिओमध्ये जो स्पॉट होता ना तो स्पॉट आपला आता इकडे बघा. फक्त मेंबर थोडे चेंजेस आहे, बाकी सर्व तेच आहे. चिकन पार्टीच आहे, तीच पार्टी असणार आहे, बाकी काही बदल नाही त्यामध्ये. तर बघा इकडं दीपेश आहे, इकडं दादा आहे, दादा इकडं दादा आहे, इकडं दादा आहे, ते आपले पाहुणे आलेले आहे. तिकडे यश आहे, तिकडे तो छोटा वेद आहे त्यांचा पोरगा, आणि तिकडे आयुष आहे. म्हणजे टोटल दोन चार सहा सात सात जण आहे आपण. तर दादा आपला सात जण आहे आपण मेंबर आज आजच्या पार्टीला. तर आजच्या पार्टीला चिकन किती आणलंय तू?
तीन किलो आहे.
तीन किलो चिकन आणलंय का?
हो.
आणि कांदे टमाटर वगैरे किती आणलंय?
कांदे दोन किलो आणले, टोमॅटो अर्धा किलो आणले.
हां, अजून
बस, अजून तेल आणलंय.
मिरची, लिंबू आहे, लसूण आहे, बरंच काय काय दिसतंय आपल्याला. हे बघा, हा एवढा तांदूळ आहे, एवढा टोप आहे, बाप रे, एवढा किलोचा टोप असेल, किलोभर भात असेल जेमतेम. इकडे आहे ना यश ना आमच्या सर्व पातेरं जाळून टाकला आहे. जो गेल्या व्हिडिओमध्ये आपण पातेरं जाळून टाकला होता तीच पोझिशनला आपण पातेरं जाळून टाकलं बघा. कारण काय माहिती आहे, इथे भरपूर कचरा होता. हे आता कसं जांभळी झाड आहेत ना, ते पानं सुकत <coughs> जातात, तसे पडत जातात.
संकेत, तिथं पिशवी टाक.
कशाला?
कॅमेरामॅनकडे सगळे लक्ष असायला लागतं बाबा.
लागतंय सुमनदा, धुरला हात लागतोय.
हा चल, ओके.
ए सुमनदा, लाल लालच लागतोय.
हे शुभम, अरे आज लय मोठी ठेवलं नाही बघ, बोकडासारखी.
तर आम्ही बोकड आणणार होतो.
पण पाव किलोसाठी अख्खा बोकड कापायला लागला असता, घेणार दुसरं कोण नव्हता.
हड्डी काढू
भाजी नको काढू. हे छोटी छोटी त्याच्यावर जा. तर बाजू.
मी हात धुवायला जातोय.
पप्पा हात धुवा जातो.
थांब जरा, कोण जाताना जा.
दादा एवढा भात कोण खाणार नाही शंभर टक्के.
हा अरे घरी अरे पप्पा बोलले जास्त का घरी घालायचं नाही म्हणून.
कलेजी टाकलेली आहे आपण भाजण्यासाठी बघा, भाजू दे जरा.
नीट भाजा बाबा.
आय!
थोड्या
मित्रांनो कलेजी ट्राय करून बघूया आपण.
दाखव मला थोडी दे.
कलीचा तुकडा आहे मस्तपैकी एकदम छान भाजलेला आहे. ही जी मजा आहे ना दादा, ही दादा मजा आपल्याला गावाकडेच मिळू शकते. क कालीच भाजून किंवा गांजा भाजून खाण्याची मजा ना.
काय केलं?
तर मित्रांनो आता आपण फायनली चिकन बनवायला घेतलंय, भात आपला रेडी झाला आहे. आणि इकडं आता दादा आपला फोडणीला सुरुवात केल्या नाही. इकडे तेल आहे, लसूण आहे, मस्त फोडणीची तयारी करतोय दादा. कांदा टमाटर आहे सर्व.
थांबला आता
कांदा आपला,
घे.
हा कांदा गेलाय.
कांदा कांदा ब्राऊन होऊ दे.
व्हिडिओ का पार्टीचा हा भात आहे आणि चिकन पार्टीचा हा चिकन आहे मस्त. आणि हे
हा हाय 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 ठीक आहे.
हे लाकडं कुठं आहेत? ए नाही नाही लाकडं तू नको दाखवू. मग हे काय करतोय तू? जा फक्त.
ए चिकन दे घे. एक नंबर रे.
ए मला पकडायला काहीतरी दे ना. मी का घातलेलं आहे आणि थोडी परत ठेवलं पाय.
चप्पल झाले तुला काय होतं?
आता आपला कोकणी शुभम इथं पोहायचा आनंद घेत आहे.
पाणी खराब झालं रे. दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी.
पप्पा रेडी. पाण्यात पडतोय मी. पप्पा लवकर या. मीच पुढे जातोय.
अरे तू बस ना.
अरे कसा पुढे जाणार आहेस तू? बसला की तुला काय नाही होणार. बस खाली पूर्ण बस.
हा बस पूर्ण
बस थांब एक मिनिट, हा एक मिनिट,
पूर्ण बसलं झालं.
जा जा.
हा मांडुकली पण काय नाही मासे नाही काय तुला चावत नाही
मासे
मांडी घाल, मांडी मा...
मासे नाही चावत. हे बघ कोणता तो संकेत आला आता, म्हणून तू नीट बसते.
आता तो तुला गेला. मांडी घाल.
त्याची पण व्हिडिओ घे.
हा घाल. हा आता ये थांब. हा बसला.
थांबा थांबा, मी बाजूला होते आता.
हा तू बाजू बोल आपण पाण्याचा आनंद.
थांब, मी आता बाजूला होते, तू इथंच थांब, मी आहे बाजूला, मी बाजूलाच आहे.
थांब जरा दोन मिनिटं जरा.
हा वकान
येऊ
हम्म.
नको
हो.
अरे
जाम थंड पाणी, जाम थंड पाणी.
हा
नाही एवढं काय नाही दादा.
मग भिजवता येतं, मग तुम्हाला सरबत.
कोंडू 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 इकडे.
नमस्कार मित्रांनो, मी आहे कोक कोकणातला बेत. मी मी आलो आहे इथं झरणाचा नॅचरल पाण्याचा आनंद घ्या घ्यायला.
तुम्ही पण घ्या, तुम्ही पण घ्या ते.
तुम्ही पण इथं को कोकणाचा नॅचरल पाणीमध्ये अंघोळ करायला आनंद घेऊ शकता.
घराच्या पाण्याचा आनंद आनंद घेऊ शकता. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सडीजांबारी गावातला हा एक नदीवरचा हा असा एक स्पॉट आहे ज्याला आपण टाका नावाने हे ओळखलं जातो. इथं आपल्या गावाकडची बरीच काही पोरं, बरेच काही मंडळी आपली येऊन गेली असेल, इथल्या पाण्याचा आनंद घेतला असेल. आणि इथला आनंद घेण्याचं एकमेव कारण म्हणजे ही नदी आपली खूप मोठी नदी आहे आणि इथं काय आनंद घेण्याची मजा आहे ना ती काय इथेच आल्यानंतर समजते. खरं तर <clears throat> हे दादा आपल्याला मुंबईतून भेटायला आलेले आहेत. दादा आहेत मासू गावामधले आणि आपल्याला मुं- मुंबईमध्ये त्यांची भेट झाली होती आणि ते आपल्या अं, सडीजांबारी गावामध्ये आपल्या खास करून भेटायला आले. आपल्या दादाने घेऊन आला होता. अं, बघायला गेलं तर दादांची आपली मला वाटतं तिसरी, म्हणजे दादा आपल्याला हे माणूस तिसरे भेटायला आहे. फर्स्ट टाइम आले होते तर अं, दीपक कावनकर एक खेडमधून आले होते आपल्याला भेटण्यासाठी. दुसरे म्हणजे आपला साहिल इंगाव इंगावले हे आपल्याला अं, क- मुंबईतून भेटायला आले होते. त्यांचं गाव आहे पुणे. ते अ, कोण?
आकाश शिगवण.
हां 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 मला वाटतं हां त्यांचं गाव आहे पुणे.
आकाश.
साहिल इंगावले हे भेटायला आले होते, त्यांचं गाव पुणे, ते आपल्याला खास करून भेटायला आले होते. त्यानंतर आपलं मला वाटतं मानगाववरून आकाश शिगवण हे आपल्याला भेटायला आले होते अं, मानगावातून. आणि आता बघायला गेलं तर दादा हे मला वाटतं चौथे असतील आता. अं, मास- हा दादा खरं तर चिपळूण मधला आहे.
याचा पण खरं गाव चिपळूण मधला आहे, पण तो मासूम.
दादा चिपळूण मधला गाव कोणता दादा?
चिपळूण गाव बिवळी.
कोणता?
बिवळी
बिवळी.
दोन्ही
गाव चिपळूण बिवळी.
गाव चिपळूण बिवलीमधले दादा आणि मासूमध्ये राहतात. मासूमध्ये त्यांचं सर्व काही घर वगैरे आहे, ते मासूमध्ये राहतात. तर त्यांची आपली भेट झाली, मुंबईमध्येच राहतात, आपल्या जवळच राहतात, त्यामुळे त्यांची भेट झाली आणि ते आपल्या गावाकडे यायचं प्लॅन त्यांचं ठरलं नाही, ते गावाकडे आले आणि त्यांना आपल्या गावाकडची काय मजा एन्जॉयमेंट असेल ते आपण त्यांना अं, दिली आणि त्यांना अजून काय एन्जॉयमेंट घ्यायचे आहे ते अजून आम्ही त्यांना द्यायचा प्रयत्न करू.
कोकणातली,
आणि आपण आता नदीवरची जेवण बनवलं आहे, पार्ट्या केल्या आहे, जेणेकरून अं, बाहेरची मंडळी येईल, त्यांना आपण आनंद देण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून आपल्या गावाची पण ओळख होईल त्यामध्ये आणि त्यांना पण सुद्धा मजा
तिकडे काहीतरी
कोकणातली
येईल, हेच आपण बघतोय.
बाबा, तिथं काहीतरी लांब आहे, लांब
तर मित्रांनो
कोकणातली.
लांब आहे.
आपण दादा आले, आपल्याला खरंच खूप भारी वाटलं, कारण दादाने
तिथं काय काहीतरी
कोण
आपल्याला
आहे, तिथं काहीतरी
नाही,
फुल सपोर्ट केला.
आहे,
कोण नाही, पान आहे,
दादाने मला सांगितलं
काहीतरी आहे छोटं छोटं छोटं.
पान आहे ते.
मा- मासा असणार, मासा असणार, मासा असणार. मला अं, दादा मला बरेच दिवसापासून सांगत होते दादाला की मला दादा सांगत होता तू गॉगरवरून ये राणीमधून, अं, तुला दादा ते भेटायला येणार आहेत.
हा बघ.
उभा राहा, उभा राहा, नको नको नको.
म्हटलं चालेल मी येईन एक दिवस नक्की टाइम काढून येईन. तर मी दादांना भेटायला आलो गावाकडे. दादा दादासोबत आले, दोघं जण आले आणि मला भेटले. आपण खूप खूप सारा आनंद घेतला.
खाली काहीतरी आहे बाबा, चिकन.
काल आपल्याकडे गणेश जयंती होती, तिथं सुद्धा आनंद घेतला. आज आपण पार्टीचं नियोजन केलं, पार्टी सुद्धा आपण आता करतोय आणि आपण ह्या नदीमध्ये आता पोहायला आलोय.
हम्म, हम्म, हम्म.
खूप भारी वाटते खरंच. हे गावाकडचं नॅचरल झऱ्याचं पाणी आहे, त्याच्यामध्ये पोहण्याची मजा ही आपल्याला गावाकडे आल्यानंतरच कळते. खरं खरं ही खरं सुख तर ह्या गावाकडेच आहे, तुम्हाला माहितीच असेल.
कोकणातली खरी कोकणातली.
तर मित्रांनो खरंच खूप भारी वाटलं, तेवढंच बोलतो मी. आता आम्ही आता जेवण करणार आहे. तर आता तुम्हाला कसं वाटलं तुम्ही सांगायला झालं तर थोडक्यामध्ये?
इथे येऊन शुभमला भेटून फार आनंद झाला, कारण गावची आणि कोकणातली जी खरी मजा आहे, जी खरी श्रीमंती आहे ती ह्याला म्हटलं जातं. कारण गा मुंबईमध्ये स्विमिंग पूल असतात, बाकी सगळ्या गोष्टी असतात, त्याला आर्टिफिशियल पाणी असतं, पण हे गावातल्या झऱ्यातलं खरं नॅचरल पाणी आहे आणि इथे पोहायला खूप आनंद आला. आणि शुभमला भेटून तर आणखीनच मजा वाटली, कारण इथे कोकणातल्या चिकनची जी पार्टी आहे ना ती मजा मुंबईमध्ये येत नाही, म्हणून आम्ही त्याला खास मुंबईवरून भेटायला आलो, चिकनची पार्टी करायला आलो. आणि हा वेद ते स्वतः छोटा आहे, छोटेसे ब्लॉगर छोटे छोटे बनवत असतो, त्याला घेऊन आलेलो आहे, तर अं, तो एक आनंद आहे.
हा, आणि ह्या तुम्हाला मी काल बोललेलो सुद्धा, तुम्हाला मी काल बोललो सुद्धा की हा आपला छोटा आहे ना, हा आपला ब्लॉगर आहे, तो पण आपला छोटा मोठा एक व्हिडिओ बनवत असतो. खरं तर बघायला गेलं तर आपली यूट्यूबची ओळख ही छोट्या मोठ्यानं होत असते, त्यानंतर आपल्याला समजलं जातं की कसं केलं पाहिजे, व्हिडिओ काय केलं पाहिजे. ते आतापासून छोट्या छोट्या व्हिडिओ बनवतोय, त्याला सुद्धा प्रशि प्रतिसाद द्या आणि त्याच्या चॅनलला चांगला सपोर्ट करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. भावाचा यूट्यूब चॅनल आहे कोकणचा वेद, कोकणचा वेद हा यूट्यूब चॅनलवरती जाऊन नक्की त्याला सपोर्ट करा, त्याच्या व्हिडिओ बघा, छान छान असे व्हिडिओ आहेत, तुम्हाला नक्की पाहायला मिळतील.
वेद वेद कर, वेद कर, कोकणचा वेद कर, तू पण बोल, तू पण बोल,
तर मित्रांनो आपण आता खूप सारा आनंद घेऊया आणि जेवण करूया.
कोकणचा बोल, बोल कोकणचा वेद बोल.
कोकणी वेदला भेटायचं असेल कुठे यायचं आम्ही?
तुम्ही तुम्ही मास मास मासोमध्ये आबलो आबलोली आबलोलीची गा, गाडी करा. तू डायरेक्ट वरती
हा मी पण ते देतो.
अब्दुलीची गाडी करायची. हा, आणि अब्दुलीतली काय सांगितलं अब्दुलीत?
असं नाही बोलायचं रे.
वेद कोकणी वेद कुठे
मा- मा- मासू काशी वाट
अरे
राहतो?
बस बस बस.
एवढा
हा मग मग चिकन आहे चिकन.
अरे चिकन आहे चिकन. अरे लक्षातच नाही माझ्या. ए दादा, ए दादा, अरे माझ्या लक्षातच नाही.
नंतर नंतर
लिंबू लिंबू
दादा काय बोलशील एखादा डायलॉग जर झाला तर? चिकन कसं होणार आपलं?
हा हा जाईल. अरे हा
रावडी
हा
भात
हा आहे ना अजून
रावडी रावडी रावडी
चिकन कसं बनवलंय? रावडी.
रावडी रावडी
आपली मंडळी सर्व जेवायला बसले. इकडं आपला कोकणचा वेद, इकडं आपला दादा आहे, तिकडं आयुष, दीपेश आहे तिकडं. दादा चिकन कसं झालंय?
दा हा
हा रावडी झालं चिकन.
रावडी.
यश इकडं आपलं यश आहे. मित्रांनो चिकन तर खूप छान झालंय. आपण आता जेवायला बसलोय. आपल्याकडे आहे नाचणीची भाकरी आहे, चिकन आहे, राईस आहे, कांदा आहे, लिंबू आहे. आपण जरा चिकनची टेस्ट करून बघूया. मित्रांनो तुम्ही सुद्धा जेवायला या, भाकरी आणि चिकन आहे.
तो आला तर पुरणार नाही कोण ऐकल ते.
हम्म, कांदा
आले बघा तिथून
हम्म छान, टमाटर
टमाटो
एक नंबर,
एक नंबर.
चिकनचा बेत एक नंबर बेत झालेला आहे. इकडे आपली मंडळी सर्व जेवायला बसले. आपलं जेवण वगैरे झालेलं आहे, आता आपण चाललोय घरी. हे सर्व पटापट आटपायचं आणि आता जायचं आहे घरी, कारण दादांना आहे ना, या पाहुण्यांना दादांना जायचं आहे मासू गावामध्ये, त्यांच्या गावामध्ये जायचं आहे, त्यांना घरी जायचं आहे.
ए दे.
ते घरातून मग संध्याकाळी डायरेक्ट आपलीच जातील आणि मुंबईला जाणार आहे. दादा पण आता आम्ही दादा दादा सोडायला जाणार आहे तिकडं मासूला. चला आता पटापट इथून निघूया, सटकूया, कारण वाजलेत तीन वाजलेत तीन. चला आता निघूया घरी. खरंच मला आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे बघायला गेलं तर खूप मजा आली, कारण असे नवीन नवीन कोणतरी अ, मला ओळखणारे म्हणजे आपल्यावर जीवापाड प्रेम करणारे मला भेटायला येतात. खरंच मी एक अ, चांगली गोष्ट सांगण्यासारखी आहे तुमच्यासमोर सुद्धा, म्हणून खरंच खूप भारी वाटतंय. कोणतरी भेटायला आले मला आणि आपण त्यांच्यासोबत बरीच काय एन्जॉयमेंट केली. अ, मग ती पार्टी किंवा काल आपण बरेच काय काय बोरं खाल्ली किंवा आपला मा- माझ्या अ, इन्स्टाच्या स्टोर स्टोऱ्या बघितला असाल ना तुम्ही कालच्या, करवंद खाल्ली, बोरं खाल्ली, लोगडं खाल्ली, चिंचा खाल्ली, कैरीसुद्धा खाल्ली आपण काल. अ, त्यांना बरंच काय आपल्या गावाकडच्या मेन मेन स्पॉट आहे ते आपण त्यांना दाखवले. तरीसुद्धा आपण काय मंदिरामध्ये घेऊन गेलो नाहीच, कारण आपण घाईमध्ये होतो कालच्या दिवशी. पण जेवढं काय दाखवता आलं तेवढं आपण त्यांना दाखवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे ना आता मी इथेच एंड करतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, चॅनलवरती जर नवीन असाल तर पहिलं सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, भेटतो अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, धन्यवाद.
जय हिंद, जय भारत.